उठा उठा सकाळ झाली, मुलांना टिफिन देण्याची वेळ आली. मैत्रिणींनो, एका महिन्याच्या आरामानंतर आज परत तेच रुटीन चालू झालं आहे. आता वर्षभर हे असंच चालू राहणार आहे. तर नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजपासून शाळा चालू झालेल्या आहेत, बऱ्यापैकी झालेल्या आहेत. काही शाळा पंधरा जून ते तेरा जून या दरम्यान होणार आहेत. तर अक्षूची आजपासूनच क्लासेस वगैरे स्टार्ट झालेले आहेत. म्हणजे आधीच झाले होते पण रेग्युलर आजपासून होत आहेत. तर टिफिन वगैरे तो आधी काही घेऊन गेला नाही, आता मग आजपासून त्याला टिफिन द्यायचा आहे. तर माझ्यासारखाच तुम्हालाही प्रश्न पडतो किंवा तुमच्यासारखाच मलाही प्रश्न पडतो की मुलांच्या डब्याला द्यायचं काय, आणि हा विचार आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवावा लागतो, तेव्हा ती तयारी आपण करू शकतो आणि त्या पद्धतीने उठायचं, नियोजन करायचं. तर ह्या सर्व गोष्टी आता वर्षभर चालणारच आहेत. खूप आराम केला या सुट्टीमध्ये, अगदी मी सांगते तुम्हाला, मला म्हणजे झोप अतिप्रिय आहे, तर खूप मस्त असं खूप उशिरापर्यंत झोपले मी. तर सुट्टी म्हटलं तर मला जास्त आनंद होतो, तेही उशिरापर्यंत झोपायला भेटतं त्यामुळे. तर चला, गप्पा पुरे झाल्या. आता इथे मी काय केलंय, दोन बटाटे घेतले, त्यांचे साल काढले, व्यवस्थित बारीक कापून घेतला आहे त्याला आणि पाण्यात टाकला आहे. लगेच त्याचा एक्स्ट्रा जो स्टार्च आहे तो निघून जाईल. बटाटे केव्हाही कापल्यावर पाण्यातच टाकायचा आहे, नाहीतर त्याचा कलरही बदलतो. इथे आता गॅसवरती मी कढई ठेवली आहे आणि आवश्यकतेनुसार तेल याच्यामध्ये मी ॲड करते, कमी जास्त तुम्ही करू शकता. तर आता तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे जिरे मोहरी. जिरे मोहरी छान फुललं की याच्यामध्ये मी पाव चम्मच हिंग ॲड करते. कुठलेही असे पदार्थ असतील ना जे पचनास थोडेसे जड असतील किंवा अवघड असतील तर इथे हिंग आवर्जून ॲड करायचा आहे. आणि तसंही कुठल्याही भाजीमध्ये जर थोडंसं हिंग घातलं तर पचायलाही छान आहे आणि चवही छान येते. तर मुलांचा डबा म्हटलं तर थोडंसं हेल्थ इश्यू असतात, तर आपल्याला त्यांची त्या काळजीनुसारच आपल्याला रेसिपी पण बनवावी लागते. आता इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत. आता कांदा छान गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत याच्यामध्ये मी परतून घेणार आहे. तर मी आज बनवते आहे आलू मसाला भेंडी. तर भेंडी बनवताना आपण जेवढा कांदा जास्त वापरू ना तेवढी भेंडी छान लागते. तुम्ही फक्त कांदा वगैरे टाकून भेंडी बनवून बघा एकदा. भेंडी, कांदा आणि त्याच्यामध्ये लाल तिखट मीठ आणि हळद आणि थोडंसं धना पावडर वगैरे टाका, मस्त लागते. एकदम साधी सोपी झटपट होणारी भेंडी आहे ती. पण अक्षूची डिमांड होती, त्याला ही भेंडी खायची होती या पद्धतीची, म्हणून आज अशीच बनवत आहे. तर डब्याचा किंवा टिफिनचा श्री गणेश हा आजपासून झाला आहे तो आलू मसाला भेंडीपासून. तर भेंडी स्वच्छ धुवून ठेवली होती मी रात्रीच आणि रात्रभर या चाळणीमध्ये ठेवली, जेणेकरून त्याचं पाणी जे आहे ना ते व्यवस्थित निथळून जाईल. तर भेंडी खूप जास्त फवारणी होत असते औषधांची भेंडीवरती असं म्हणतात. त्यामुळे भेंडी केव्हाही खूप स्वच्छ धुवायची आणि जर वेळ नसेल तर तुम्ही कपड्याने पुसून घ्या. सुकवायला जर वेळ नसेल तर शक्यतो मी रात्रीच धुवून ठेवते, दुसऱ्या दिवशी मग लगेच बनवते. तर भेंडीला खूप जास्त केमिकल असतं, स्वच्छ धुवूनच वापर करायचा आहे आणि किडकी वगैरे आहे की नाही हे आवर्जून पाहायचं आहे. भेंडीमध्ये खूप किडे असतात, खूप जास्त प्रमाणात किडे असतात, त्यामुळे भेंडी बनवताना खूप केअरफुली आणि काळजीपूर्वकच बनवायची आहे. आता बटाटा याच्यामध्ये मी ॲड केला, त्यानंतर झाकून ठेवलं होतं, तर पाच मिनिटे झाली आहेत आणि बटाटा थोडासा आता नरम झाला आहे. तर बटाटा हा भेंडीपेक्षा शिजायला जास्त वेळ घेणार आहे, त्याच्यामुळे मी बटाटा आधी ॲड केला आहे आणि आता याच्यामध्ये अर्धा कप एवढं मी पाणी टाकलं आहे. आता याला परत झाकण लावून बटाटा पूर्णपणे शिजवून घेणार आहे, कारण भेंडी ॲड केल्यावर भेंडीला शिजायला काही फारसा वेळ लागत नाही, लवकरच बनते. आता इथे पाहू शकताय बटाटा देखील मस्त शिजलेला आहे आणि कांद्याचा कलर ऑलमोस्ट चेंज झालेला आहे. तर पा कांदा एकदम गळलेला आहे इथे, या पद्धतीने व्हायला हवं हे. आता इथे बटाटा शिजला आहे, तर याच्यामध्ये मी ॲड करतेय काही रेग्युलर मसाले. तर धना पावडर, हळद आणि तिखट हे सर्व काही आपल्याला आवश्यकतेनुसार गरजेनुसार घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित मिक्स केले मसाले बटाट्यांबरोबर. तुम्ही पाहू शकताय रंग किती सुरेख आलेला आहे, खूप छान आलेला आहे रंग. आणि या पद्धतीने जर सुक्कं बटाटा बनवायचं असेल ना, तेही आपण मुलांना देऊ शकतो. आता इथे मी थोडंसं गरम मसाला ॲड केला आहे. आता भेंडी मसाला म्हटलं तर थोडा मसाला याच्यात घालावाच लागणार आहे. आणि इथे आता मी कट केलेली सर्व भेंडी ॲड करते. आता भेंडीची क्वांटिटी मी कमीच घेतलेली आहे, खूप जास्त घेतलेली नाही. हे ही जी भेंडी मी बनवत आहे ते तीन लोक आरामात खातील या पद्धतीने एवढी मी भेंडी घेतलेली आहे. आता गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि हाय फ्लेमवरती भेंडी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. भेंडीमध्ये मॉइश्चर खूप असतो आणि जो चिकट द्रव असतो ना त्याचा, त्यामुळे भेंडी चिकट होऊ शकते. तर गॅसची फ्लेम जर हाय ठेवली तर भेंडी चिकट होणार नाही आणि पटकन शिजली देखील जाईल आणि व्यवस्थित बनेल देखील. आता व्यवस्थित मिक्स केली आहे मी भेंडी इथे. त्यानंतर याच्यामध्ये मी आता ॲड करतेय चवीनुसार मीठ. तर मीठ हे शेवटीच घालायचं आहे, केव्हाही भेंडी शिजल्यानंतर मीठ याच्यामध्ये ॲड करा. मिठाने भेंडीला जे चिकट द्रव असतं ना ते जास्त प्रमाणातच सुटतं, त्यामुळे भेंडी करताना केव्हाही मीठ सर्वात शेवटी ॲड करायचं, जेणेकरून भेंडी चिकट होणार नाही. बऱ्याच बायकांचा हा प्रॉब्लेम असतो की भेंडी त्यांच्याकडून चिकट होते किंवा पाण्यामध्ये भेंडी भिजलेली नसेल तरी देखील ती चिकट होते. तरी हे या पद्धतीने तुम्ही करून बघा, भेंडी अजिबात चिकट होणार नाही. आणि व्यवस्थित मिक्स करत करत भेंडीला इथं शिजवून घ्यायचं आहे. भेंडी याच्यामध्ये ॲड केल्यानंतर याच्यावरती झाकण अजिबात लावून ठेवायचं नाही.
आता भेंडी इथे तयार झालेली आहे. एकीकडे मी चपाती बनवत आहे आणि मुलांना दूधही प्यायची सवय आहे, तर दोन्ही दोन्ही तिन्ही कामं सकाळच्या घाई गडबडीत चालू आहेत. खूप दिवसांच्या आरामानंतर आहे ना असं एकदम जड वाटतं, जीवावर येतं दुसऱ्या दिवशी, म्हणजे उठणं की उठायचं एवढ्या लवकर आज आणि एवढ्या लवकर उठून होणार आहे का. तर मी म्हणजे सकाळी लवकर नाही उठणारा प्राणी आहे मी, तर माझ्याच्याने लवकर उठणं होत नाही. सुट्टी असेल त्या दिवशी तर मी साडेसहा ते सात या दरम्यानच उठते, पण मुलांच्या शाळेमुळं लवकरच उठावं लागतं. तर भेंडी तयार झाली. आता मी इथे टिफिन भरून घेत आहे आणि आरू घरीच आहे सध्या, त्यामुळे अक्षूचा एकट्याचाच टिफिन आहे. मस्त अशी भाजी इथे तयार झाली आहे. माझ्या मुलांना लहान असल्यापासून भेंडी खूप आवडते. मला माहिती नाही का, पण मी बऱ्याच लहान मुलांना पाहिलं आहे की त्यांना भेंडी खूपच आवडते. एवढी का फेवरेट आहे मुलांची भेंडी मला कळत नाही. तुमच्या मुलांनाही आवडते का मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी लहान असल्यापासून टिफिनला एक दिवसाआड दोन दिवसाआड भेंडी मी मुलांना द्यायचे, तेव्हापासून आतापर्यंत मुलांना भेंडी खूप आवडते आणि भेंडीचा कुठलाही प्रकार द्या खूप आवडतो त्यांना. इथे टिफिन तयार झाला आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी याला झाकण लावतीये. तर मैत्रिणींनो, हा होता आजचा व्हिडिओ, शाळेचा पहिला डबा या पद्धतीने मी दिला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.